नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे थोडा इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे, कारण आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाऊन राहिलो आहे वर्धा. वर्धा कशासाठी? तर मित्रांनो, वर्धा एक विशिष्ट कामासाठी जाऊन राहिलो आहे आम्ही. वर्धा गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतोच की कशासाठी गेलो, काय गेलो. काही लोक अंदाज लावतीलच आणि काही लोक अंदाज नाही लावणार, त्यांना नाही समजणार, ठीक आहे. पण गोष्ट सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर आज मी तुम्हाला वर्धेमध्ये गेल्याच्या नंतर 2-3 लोकांना भेट करून देणार आहोत. एक तर आहे जो युट्यूबर आहे मोठा, आणि दुसरा आहे तो एक लिरिक्स रायटर आहे, त्याच्यानंतर सिंगर आहे, आणि एक आहे म्युझिक कंपोज करणारा, म्युझिक बनवणारा. तर त्या 3 लोकांशी आपण आज भेट घेणार आहोत. आणि आपला एक खूप मोठा प्रोजेक्ट येत आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत पण, मी नेहमी तुम्हाला सांगत होतो की मेहनत सुरू आहे आणि खूप मोठा प्रोजेक्ट आहे, माझ्या लाईफमधला खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि खूप मजा पण येणार आहे त्यासाठी. तेव्हा तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज होऊ शकते की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत होईल, किंवा मग आजच्या व्हिडिओमध्ये नाही माहीत होईल तर समोरच्या व्हिडिओमध्ये माहीत होईलच, नाही का? तर तुम्ही अंदाज तर लावू शकता. तर आज माझ्यासोबत नितीन आहे मागं आणि तन्मय आहे, म्हणजेच रॅपर आहे आपला. तर आज आम्ही वर्धा जाऊन राहिलो, तेव्हा ब्लॉग हा इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे. त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, सध्या सुरू आहे पावसाचा सीझन आणि पावसाचा सीझन असल्यामुळं आम्ही आता निघालो आणि तुम्ही बघू शकता, दाखव तिकडं पाऊस सुरू आहे आणि झिमीर झिमीर पाऊस सुरू आहे. कधी जोराचा लागते, कधी तर कधी झिमीर झिमीर म्हणजे बारीक पाऊस, असा पाऊस सुरू आहे. आणि पावसातच आम्ही निघालो आणि पोचू आता, अर्ध्यात तर पोचलोच आम्ही. तुम्हाला दाखवतो वर्धेमध्ये गेल्याच्या नंतर की कसा काय होणार आहे काय नाही. आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का, असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. नित्या, मी काय म्हणतो, आपल्या ऑडियन्सले जे आपलं आपण ज्यासाठी चाललो हे सांगायचं का कसं करायचं?
हा. नाही, कशाले, थोडं थांबून देऊ ना, सरप्राईज आहे ना. सांगितलं तर मग सरप्राईज कसं राहील ते?
अच्छा, म्हणजे सरप्राईज ठेवाच लागेल नाही?
ठेवा. अरे मग मजा कसं येईल त्यांनी पण, मग पाहत नाही यार सांगितलं सरप्राईज.
हा ठीक आहे, मग सरप्राईज आहे तेव्हा माहित आहे का, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समोर पता लागणारच आहे, किंवा या व्हिडिओमध्ये लागेल किंवा समोरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लागेल. तेव्हा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मंडळी, आपण वर्धा आलो आणि वर्धा आल्याच्या नंतर जर हा पूल नाही पाहिला, दाखव तिकडं, हा पूल जर नाही पाहिला आणि या पुलाच्या जवळ नाही आलो तर मग वर्धा येऊन काही अर्थ नाही, नाही का? कारण हा पूल कधीच वर्धेमधला डन म्हणजे पूर्ण होणार नाही असं मला वाटते. कितीतरी वर्ष झाले काय ह्या पुलाचं काम चालूच आहे, पण आजपर्यंत ह्या पुलाचं काम झालं नाही आणि या पुलावर आम्ही कधी गेलो नाही. पुन्हा एक वेळा दाखवून दे. आता ह्या पूल पाहिल्याच्या नंतर प्रत्येक माणसाला लक्षात येते हा पूल कुठचा आहे. तर मंडळी, पाऊस सारखा सुरू आहे, बंद व्हायचं नाव नाही घेत आहे. असं म्हणलं चालते का, झळच चालू आहे. पाहू शकता तुम्ही, जिकडं तिकडं पाण्याचा मोसम आहे, तरी पण पाण्यामध्ये लोक थांबायचं नाव नाही घेत आहे. ट्रॅफिक सुरूच आहे. आता आपल्याला जायचं आहे शुभम भाऊ चिंदोरे यांच्या घरी. तर चला मग तुम्हाला दाखवतो आता तिथं गेल्यानंतर काय होणार आहे आणि काय नाही, नाही का? आता आम्ही निघालो शुभम भाऊ चिंदोरे यांच्या घरी. मंडळी, तुम्हाला सांगतो ना, ह्या चिंदोरे भाऊच्या घरी जाणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे, कारण रस्ताच भेटत नाही. एवढ्या अंदरच्या गल्लीमध्ये, आपण नवीन, एवढ्या अंदरच्या गल्लीमध्ये यांचं घर आहे का म्हणजे ते मॅप पाहू पाहू जा लागते, बहुत तकलीफवाला काम आहे. पाहू आता पोचू, हे मॅप जिथं घेऊन जाईल तिथं पोचू आपण.
इकडं तर पाहिजे मग.
येऊ देऊ?
देख, एवढी जागा आहे, एवढी जागा आहे, एवढी जागा.
कसं आहे, जजमेंट मोठ मॅटर करते. कुठे नाही का एक अनुभवी व्यक्तीची गरज राहते.
ते म्हणजे नितीन.
म्हणून तुला आम्ही घेऊन फिरतो.
एक कंडक्टर तर पाहिजे ना सोबत, ट्रक सोबत.
ये बा, ये बा.
आम्ही घराजवळ पोचून आम्ही हा विचार करता पोचलो का नाही म्हणून.
घर कोणतं होय?
घर ते वालो आणि आपण पाहून राहिलो इकडं दुसरीकडं.
हे वालं होय. कन्फ्युज झालो.
ठीक आहे, तर फायनली मित्रांनो आम्ही आहे लोकेशनवर पोहोचलो. आता गाडी लावतो येतं आणि आपल्या चंद्रे भाऊला फोन करू आणि भेटू त्यांना. ते काढू दे.
पोचलो.
तर फायनली आपण लोकेशनवर पोहोचलो, गाडी लावली.
तर मंडळी, असं राहते, आपल्यासाठी पूर्ण घर याने मोकळं करून दिलं आहे.
चल.
आता आपण बसणार आहोत यांच्या घरी आणि त्यांनी चालले बाहेर. या सर, या या सर, या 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 सर. चपला चपला वगैरे काढा सर.
अरे मी
मंडळी, रवी भाऊ आणि महेश भाऊ आले आहे. आता तुम्हाला मी ओळख करून देतो आता. अरे रवी भाऊ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
महेश भाऊ, काय म्हणता, कसा झाला प्रवास?
काय म्हणता? बस मजेत मजेत.
नागाची पूजा करत करत आले वाटते साहेब तुम्ही.
हो हो.
हा? नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हर माय हिरो. चला ठीक आहे, या. तर मंडळी, जसं तुम्हाला म्हणलं होतं मी का मी खास व्यक्तीसोबत तुमची आज भेट करून देणार आहोत, तर त्याच्यातले हे एक आपले महेश भाऊ. तर महेश भाऊ भेंडे आणि महेश भाऊ एक गाणं लिहिणारे म्हणजे लिरिक्स रायटर आहे, त्याच्यानंतर कंपोजर पण आहे आणि खास म्हणजे गायक पण आहे, म्हणजे सिंगर पण आहे. आणि त्यांचे खूप सारे गाणे पण आले आहे, जसं गाऊंडवाली बाई जे गाणं आहे ते त्यांचं गाणं आलं आहे. त्याच्यानंतर तुझं नाव का काय ते तुझं नाव, आणि पुन्हा एक गोपाल मुंडेसोबतचं गाणं आहे आणि रविभाऊ वानखेडेसोबतचं एक गाणं आहे, ते म्हणजे की धून म्हणून काहीतरी आहे.
तुझं नाव.
असे 3-4 गाणे आहे आणि खूप साऱ्या प्रोजेक्टवर त्यांचं काम पण चालू आहे आणि आता त्यांनी आपल्या पण सोबत जुळले आहे. तर मी तुम्हाला आता सांगणार नाही, रिव्हील करणार नाही काय आहे तर, पण आता सध्या कोलॅबरेशन झालं आहे आमचं, जबरदस्त काम तुमच्यापर्यंत येणारच आहे. तर मंडळी, हे आपले रविभाऊ वानखेडे. आमची ओळख जी आहे खूप जुनी आहे, म्हणजे जेव्हा समजा मी काहीच नव्हतो, झिरो होतो, तेव्हापासून आमची ओळख आहे आणि तेव्हापासून ओळख होती.
जुनी.
आणि अचानक माहीत आहे का भेटाची इच्छा झाली भाऊले. आता तुम्हाला सांगणार नाही कशासाठी भेटलो ते, सांग पुढं पता लागेलच तुम्हाला, कारण ते सस्पेन्स ठेवलं आहे आपण, सरप्राईज तुमच्यासाठी. तर पुन्हा एकदा भेट झाली, मागच्या वेळेस पण भेटलो आणि यावेळेस पण भेट झालो. तर रवी भाऊबद्दल मी तुम्हाला ओळख करून देतो. रवी भाऊ एक चांगले यूट्यूबर आहे, ज्यांचे यूट्यूबवर चांगले सबस्क्रायबर आहे, फेसबुकवर चांगले फॉलोअर्स आहे आणि इंस्टाग्रामवर पण चांगले आहे. तर जसं आपण व्हिडिओ बनवतो साधे सिंपल पॉशवाली कॉमेडी, तशीच भाऊची पण पॉशवाली कॉमेडी आहे, कुठे वल्गरनेस नाही राहत. आणि त्याच्यामुळं अशा कलाकारासोबत भेटणं आणि माझ्यासाठी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
अरे वा, same to you.
तर Nice to meet you. English जमत नाही तशी पण थोडीफार करून घेऊ.
आणि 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 एकदा म्हटलं झिरो होतो तेव्हापासून तर माणूस कधीच झिरो नव्हता. टॅलेंटेड माणूस कधीच झिरो नसते, फक्त त्याची कला लोकांपर्यंत यायची राहते. टॅलेंट होतं म्हणूनच माणूस इथपर्यंत आहे. झिरो कधी होताच नाही माणूस. झिरो असता तर झिरोच राहिला असता माणूस, पण झिरो नव्हताच.
बिलकुल.
पहिल्यापासून अंगात 100%च्या पेक्षा जास्त गुण होते, म्हणून आज माणूस 100%चा म्हणजे
इथपर्यंत आला.
हा.
चला काही विषय नाही, आता आम्ही सोबत काम करणार आहोत आणि खतरनाक तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन येणार आहोत. 1 2 3 आता येईल, बहुत सारे मल्टिपल येईल. नाही तेव्हा सरप्राईज आहे.
लवकरच येणार आहे. हो, आता सध्या एक लवकरच. हा.
ठीक आहे. तर मंडळी, शुभम भाऊच्या स्टुडिओमध्ये आलो आहे आपण, तुम्हाला दाखवतो आता. अरे शुभम भाऊ, हॅलो. <laughs> तर मंडळी, हे आपले शुभम भाऊ.
चांदोरे. आणि आपण यांना भेटासाठी आलो. जसं तुम्हाला दाखवलं मी बाहेर रवी भाऊ आणि आपले महेश भाऊ, तसेच त्याच्यातली एकमेव एक खास व्यक्ती म्हणलं तर वर्धेमधली, जे यांच्या स्टुडिओचं नाव आहे डार्क नाईट. आणि इथं म्हणजे यांच्याकडं सॉन्ग रेकॉर्डिंग होते, म्युझिक कंपोज होते आणि म्युझिक डायरेक्शन केलं जातं. म्हणजे दादा जे आहे म्युझिक डायरेक्टर, म्युझिक कंपोजर आणि सोबत सिंगर पण आहे. खूप चांगले सिंगर आहे बरं. तर मी गाणे पण ऐकले आहे दादाचे आणि यांचं गाणं पण, सॉन्ग पण येऊन राहिलं नाही आपलं. हां, तर खास आपल्या एका नवीन प्रोजेक्टच्या निमित्तानं दादाला आपल्याला भेटायचं होतं. आज आपल्याला चर्चा करणार आहोत दादासोबत आपण. तर खूप मस्त वाटतंय भेटून आपल्याला.
धन्यवाद.
आता करू आपण काम सोबत आणि दिसत आपल्या समोर. 4-5 ठोके वाजले ते ठीक आहे,
बरं, बँजो टाका रवी भाऊ.
हा बँजो टाकून राहिला.
बरं वाटतंय ते असं स्लो, पण असं तो असा असा जो फ्लो असा वर जाईन गाण्याचा वाटत होता मला, म्हणून म्हणलं का
म्हणजे डीजे वाजत ना, तसे डीजेचं साऊंडचं काम नाही पडलं पाहिजे, तसं धन धन वाजलं पाहिजे ना.
हा तुम्ही करणार आहे म्हणजे तर काय राहिलं मग आता विषय राहिला.
नाही नाही, अजून काम करावं लागतं त्याच्यावर.
हा ना, मग तुम्ही करणार आहे म्हणल्यानंतर मग विषय. हा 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 हा
मॉडर्न दाखवण्यापेक्षा टोप्या मुप्या ते काय म्हणते ते बनाना धोतर म्हणजे राहत नाही जुने लोक जे.
हो हो हो. ह्या म्हशीले म्हणा किंवा त्या जनावराला हँडल करा, चाललं ते तकलीफ काय
हा, हँडल करणं आणि म्हणजे पीके सारखं
काय का तुझा काय दादा
अरे यार,
करून राहिलं मग दोन तीन बाया समजा ह्या टाईपचं.
या गेला या गेला एकदम त्याचा एकदम खतरनाक चेहरा, याचे पण
हो हो.
हा.
फोटो जर तिथं लावलेला हारमार टाकून असते ना, फोटो लावला असते तर तो फोटो असा अतरंगी दाखवू आपण, तर तो पाहूनच पाहणाऱ्याला हसायला पाहिजे.
फोटो दाखवायचा का?
जो पाहुणाला व्हिडिओ त्याला हसायला पाहिजे.
हा हा
किंवा आणि ते हसाण्यावरून आलं एवढ्या ह्याच्यात ठिकाणी असे ते उघडून पाहायला पाहिजे बाबा, खरंच त्याच बाबा असं
तुमचे पण हसत नाही आवरून राहिलं.
हा हा हा.
आपण क्रिएटिव्ह करू शकतो अजून वाटलं आपल्याला. हे जे आहे दादा, तुम्ही हे मित्र फक्त तुम्हाला असे न असेच करणार आहे, हे असं आहे बा, हे तसं आहे, म्हणजे ते असे समजा
हे सब स्टोरीज आहे. हा हा हा. बर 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 बर.
बाकी मुवमेंटच आहे फक्त ते उतरेल.
तर हा मोमेंट नाही करत का आपण कॉमेडी त्या टाईपचे.
हा हा हा. बर बर. चालू कोण होय? असं हा, जमते जमते. हो. हे आपलं सगळं बोलणं झालं आहे आणि महेश भाऊ बहुत बढिया काम झालं. काम तर सांगतो तुम्हाला नंतर मी. हां, आता रिव्हील करणार नाही हो, पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये होईल. रवी भाऊ, आता लई लाईक पाहिणं झालं तुमच्या, आता थोडंसं बोलून घ्या.
हा,
तर आता आम्ही रजा घेतो आमची.
तर आता मी यायच्या एवढा गोरा झाला आहे, पाहू शकता स्किन टोन.
हां, भेटू लवकरच आता. अरे तुम्हाला सांगतो ना, औषध सांगतो ना, जोरा गोरावाचा काय विषय आहे. ठीक आहे, हो चला मग.
खरंच काय? अरे वा.
हा, आता आता निघतो आम्ही, कारण तो लई उशीर झाला.
हा हा, तर तर गाणं येत आहे, तर नक्की आताच गाणं जाऊन पहा.
हां,
आल्यावर आल्यावर नाही,
हे काम
हा वाला पोर्शन एडिट होणार आहे.
आल्यावर ब्लॉग
हे काम आहे.
हा एडिट होणार आहे.
राही ना, गाणं गाणं आलं.
नाही ना, पहिले येणार आहे उद्या परवा.
हे व्हिडिओ मला गरम करायला लागते.
हा, तर गाणं येणार आहे आणि
हे काम तर जबरदस्त झालं आहे. नाही ना, गाणं येणार नाही आहे, काम खूप जबरदस्त झालं आहे, ते समोर होणार आहे.
काम काम खूप जबरदस्त झालं आहे. मी डिरेक्टर आहे गाण्याचा.
अरे यार, हा माणूस, ह्या माणूस रिव्हीलच करून राहिला.
गाणं सांगा मला.
हा हा, डबल कट कट कट.
सॉरी, डबल डबल डबल.
हा, घ्या ना घ्या ना. हा,
या गाण्यात सध्या कोणीच नाही. आम्ही ॲक्टरही पाहून राहिलो गाण्यासाठी, डिरेक्टरही पाहून राहिलो, म्युझिकही पाहून राहिलो, म्युझिक डायरेक्टर पाहून राहिलो, सिंगरही पाहून राहिला. गाण्यासाठी कोणी भेटत काय तर सध्या हे गाणं पुरं कोरं आहे, तर आम्ही सध्या रिव्हील काहीच नाही करत.
आणि आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गाणं वाणं असं काहीच नाही, मला भेटायला सांगतो.
अरे.
करू करू, लवकरच रिलीज करू. आणि आपले शुभम भाऊ चिंदोरे, चांदोरे यांच्या नावात थोडा प्रॉब्लेम आहे, थोडा गडबड होते बोलताना, एक वेळ आलं तर येऊन जाईल.
बिलकुल.
तर बढिया, मस्त वाटलं भेटू. चला मग भेटू आता नेक्स्ट टाइम. ओके, लवकरच भेटू. चला रवी भाऊ,
लवकर नेक्स्ट.
हो.
लवकरच भेटू. चला महेश भाऊ, लवकरच भेटू.
चला.
दादा या, भेटू लवकरच.
हो, चल. गॉगल घेतला.
हा आधी भाई आजा.
हो.
चला ठीक आहे, ओके.
आधी.
तरी काल मला वर्धेहून यायला झाला उशीर, तर त्याच्यामुळं मी ब्लॉगचा काल एंड करू नाही शकलो. तर मित्रांनो, काल जेव्हा वर्धेला मी गेलो होतो ते विशिष्ट कामासाठी, म्हणजे ते की आपलं नवीन गाणं येत आहे, Sadhamanus आपला विल्या रे हे गाणं येत आहे आणि महेश भाऊ भेंडे यांनी लिरिक्स केले आहे, म्युझिक पण केलं आहे. त्याच्यानंतर आपला शुभम भाऊनी सुद्धा म्युझिक केलं आहे आणि रवी भाऊ आमच्या टीममध्ये आम्हाला डायरेक्शनसाठी सगळ्या गोष्टीसाठी मदत करतच आहे. जसं रवी भाऊनी रिव्हील केलं होतं की गाणं येत आहे, तर होय मित्रांनो, Sadhamanus आपलं विल्या रे गाणं येत आहे. तेव्हा गाण्याच्या नवीन अपडेटसाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि गाणं जर पाहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण या चॅनलवर ते गाणं येणार आहे. तेव्हा भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. Thank you.